लहानपणी दुरून कुठून तरी कुल्फीवाल्याच्या घंटीचा आवाज ऐकून सुट्टे पैसे जमा करायला तुम्हीही सुरुवात करायचात का? आणि घंटीचा आवाज नेमका कुठल्या गल्लीमधनं येतोय हे काही समजायचं नाही. आणि मग तो कुल्फीवाला आपल्या दारात येईपर्यंत वाट पाहायची मजाच काही और होती. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foodsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बिलकुल ठेल्यावर मिळते तशी मलाई कुल्फी बनवणार आहोत. कुल्फी इतकी टेस्टी बनते की ही एक वेळा बनवून खाल्ल्यानंतर तुम्ही बाहेरची कुल्फी खाणं कायमचं बंद कराल. चला तर मग वेळ न करता पटापट रेसिपीला सुरुवात करू. कुल्फी बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे 1 लिटर फुल क्रीम फुल फॅट दूध. मी गॅसवरती दूध उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला या दुधाला छान उकळून घ्यायचं आहे. आता आपल्या दुधाला उकळी फुटलेली आहे. आपल्याला अशा प्रकारे दुधाला हलवत हे दूध उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून दुधावरती साय येणार नाही. जर दुधावरती साय आली व नंतर जेव्हा तुम्ही दुधाला ढवळलं त्यावेळी त्या साईचे तुकडे होतात व आपली कुल्फी जी आहे ती एकसंध राहत नाही. आता आपल्याला या दुधाला अगदी मंद गॅसवरती उकळत ठेवायचं आहे व अधूनमधून अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आता मी साखर कॅरमलाइज करून घेणार आहे, जेणेकरून आपल्या कुल्फीला ठेल्यावरच्या कुल्फीसारखा छान लाईट ब्राऊन रंग येईल. साखर कॅरमलाइज करून घेण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये मी 1/4 कप साखर एकदम स्प्रेड करून घालून घेतलेली आहे. आपल्याला गॅस चालू करण्यापूर्वी अशा प्रकारे साखर पूर्ण पॅनमध्ये स्प्रेड करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी पॅनमध्ये साखर व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेली आहे. आता आपल्याला गॅस चालू करून अगदी मंद गॅसवरती साखरेला न हलवता साखर कॅरमलाइज होऊ द्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली साखर कॅरमलाइज व्हायला सुरुवात झालेली आहे. जोपर्यंत साखर बऱ्यापैकी कॅरमलाइज झाल्यासारखी तुम्हाला दिसत नाही तोपर्यंत त्याला तुम्हाला अजिबात टच करायचं नाही. आता आपली साखर बऱ्यापैकी कॅरमलाइज व्हायला लागलेली आहे. आता आपल्याला एखाद्या स्पॅटुलाच्या मदतीने हिला मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली सर्व साखर व्यवस्थित कॅरमलाइज होईल. आपल्याला अशा प्रकारे हलवत संपूर्ण साखर व्यवस्थित कॅरमलाइज करून घ्यायची आहे व ही प्रोसेस करतेवेळी आपल्याला गॅस अजिबात मोठा करायचा नाही, अन्यथा आपली साखर करपू शकते व तिला कडवटपणा येऊ शकतो. या ठिकाणी आपलं एकदम परफेक्ट असं कॅरमल बनून तयार झालेलं आहे. तुम्ही यापेक्षा जास्त डार्क ब्राऊन रंगावरती बनवलं तर त्याला कडूपणा येऊ शकतो. आता आपल्याला हे बनवून घेतलेलं कॅरमल उकळत ठेवलेल्या दुधामध्ये ओतून घ्यायचं आहे.
कॅरमेल घालण्यापूर्वी मी दुधाखालचा गॅस बंद केलेला आहे. जर तुम्ही गॅस चालू करून किंवा मोठा गॅस असतेवेळी हे कॅरमल दुधामध्ये घातलं तर दूध उतू शकतं. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून हे कॅरमेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, जेव्हा कॅरमल दुधामध्ये घालत असतो त्यावेळी दूध उतू येत असतं. त्यामुळे आपल्याला गॅस बंद करूनच हे कॅरेमल घालून घ्यायचं आहे व हे पूर्ण घालून झाल्यानंतर तुम्ही गॅस चालू करू शकता. आपल्याला हे कॅरमल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी कॅरमलाइज्ड शुगर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आपल्या दुधाला एकदम सुरेख असा लाईट ब्राऊन रंग आलेला आहे. आता आपल्याला या दुधाला मंद गॅसवरती उकळत ठेवायचं आहे. आपण या दुधाला घट्टपणा यावा म्हणून काही सिक्रेट इन्ग्रेडियंट मिक्स करून घेणार आहोत, पण ते पावडर्स आपल्याला या दुधामध्ये डायरेक्टली मिक्स करायचे नाहीत. आपल्याला ते थोड्या थंड दुधामध्ये मिक्स करून नंतर या उकळत्या दुधामध्ये ॲड करायचे आहेत, जेणेकरून दुधामध्ये त्याच्या गाठी होणार नाहीत. दुधाला घट्टपणा यावा म्हणून या ठिकाणी मी 5 टेबलस्पून मिल्क पावडर व 4 टेबलस्पून ड्रायफ्रूट्स पावडर घेतलेली आहे. मी ड्रायफ्रूट्समध्ये काजू व बदाम घेऊन त्याची पूड बनवून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिस्ता वगैरेही ॲड करून घेऊ शकता. मी हे मिल्क पावडरचे एव्हरीडेचे जे 10 वाले सॅचेट येतात ते 2 सॅचेट मी घेतलेले आहेत. आपल्याला कुठल्याही चांगल्या ब्रँडेड कंपनीचीच मिल्क पावडर वापरायची आहे. या ठिकाणी मी 6 ते 7 काजू व 6 ते 7 बदाम घेऊन त्याची मिक्सरवरनं पूड बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला हे दोन्हीही पावडर थोडंसं दूध घेऊन त्यामध्ये अजिबात गुठळ्या न होऊ देता मिक्स करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी एका बाउलमध्ये आपली ड्रायफ्रूट व मिल्क पावडर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये दूध ॲड करून घ्यायचं आहे. मी मगाशी जे 1 लिटर दूध घेतलं होतं त्यापैकीच थोडंसं दूध बाजूला काढून ठेवलेलं होतं, ते मी या पावडरमध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पावडर व दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये अजिबात गुठळ्या राहणार नाहीत. या ठिकाणी मिल्क पावडर व ड्रायफ्रूट पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपल्याला हे दूध कढईमध्ये उकळत ठेवलेल्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ड्रायफ्रूट्स व मिल्क पावडरवालं दूध उकळत्या दुधामध्ये एका हाताने घालून दुसऱ्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स होईल. आपल्याला आता या दुधाला मंद गॅसवरती उकळत ठेवायचं आहे. मिल्क पावडर व ड्रायफ्रूट्स पावडर मिक्स केल्यानंतर आपल्या दुधाला लगेचच घट्टपणा यायला लागेल. दुधाला घट्टपणा आल्यानंतर आपल्याला कंटिन्युअसली अशा प्रकारे हलवत दूध मंद गॅसवरतीच उकळून घ्यायचं आहे, कारण काजू बदामाच्या पूडमुळं आपलं दूध खूप लवकर उतू जाऊ शकतं, शिवाय ते कढईच्या बुडाला करपूही शकतं. या ठिकाणी आपलं कुल्फीचे मिश्रण एकदम घट्ट होत आलेलं आहे. मी दूध उकळायला ठेवल्यापासून आत्तापर्यंत तब्बल अर्धा तास लागलेला आहे. तुम्ही किती पसरट भांड्यामध्ये दूध उकळायला ठेवता त्यानुसार तुम्हाला 5-10 मिनिटं कमी जास्त लागू शकतात.
आपल्याला kulfi बनवण्यासाठी ज्या कन्सिस्टन्सीचं मिश्रण हवं होतं ती कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी कुल्फीचं मिश्रण थंड झाल्यानंतर ते मिक्सरवरनं फिरवून घेतलेलं आहे. कुल्फीमध्ये जर साईच्या वगैरे गुठळ्या असतील तर त्या मोडल्या जाव्यात म्हणून मी हे मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे, जेणेकरून कुल्फीला एकदम स्मूथ असं टेक्स्चर येईल. जर तुम्हाला कुल्फीला थोडंसं रवाळ टेक्स्चर हवं असेल तर तुम्ही हे मिक्सरमधनं फिरवून नाही घेतलं तरीही चालेल. आता आपल्याला हे कुल्फीचं मिश्रण kulfi मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी हे kulfi मोल्ड घेतलेला आहे. आता मी हे कुल्फीचं बनवून घेतलेलं मिश्रण या मोल्डमध्ये घालून घेणार आहे. या ठिकाणी मी कुल्फीच्या सर्व मोल्डमध्ये कुल्फीचं मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व kulfi मोल्ड बंद करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे त्याच्यासोबत आलेल्या झाकणाने मी हे kulfi मोल्ड बंद करून घेणार आहे. या ठिकाणी मी सर्व मोल्ड बंद करून घेतलेले आहेत. आपल्याला kulfi सेट होण्यासाठी अजिबात ओपन ठेवायची नाही, अन्यथा त्यावरती आईस क्रिस्टल जमा होतील. जर तुमच्याकडे kulfi मोल्ड नसेल तर तुम्ही एखाद्या ग्लासमध्ये किंवा प्लास्टिकच्या कपमध्ये kulfi सेट करायला ठेवू शकता, पण ते सेट करायला ठेवण्यापूर्वी त्याला व्यवस्थित सिलिकॉन फाईलने वगैरे बंद करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला डीप फ्रीजरवरती रात्रभर किंवा 12 तास सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मी kulfi 12 तास फ्रीजरमध्ये ठेवली होती. आता आपल्याला ही kulfi मोल्डमधनं बाहेर काढून घ्यायची आहे. kulfi मोल्डमधून बाहेर काढण्यासाठी आपल्याला हा कुल्फीचा मोल्ड अगदी 10 ते 15 सेकंदासाठी पाण्यामध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या सर्व kulfi मोल्डमधून अगदी व्यवस्थित बाहेर निघतील. या ठिकाणी मी 10 सेकंद kulfi मोल्ड पाण्यामध्ये ठेवून काढून घेतलेला आहे. आता मी एक एक kulfi काढून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम सहज आपली kulfi मोल्डच्या बाहेर निघालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व kulfi मोल्डमधनं काढून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी सर्व kulfi काढून घेतलेले आहेत. आपल्याला यावरती गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्त्याचे काप व रोज पेटल्स टाकून घ्यायचे आहेत. आपण कुल्फीमध्ये कुठल्याही प्रकारचं स्टॅबिलायझिंग पावडर वगैरे वापरले नसल्यामुळे kulfi मोल्ड बाहेर काढल्यानंतर ती लगेचच वितळू शकते, त्यामुळे आपल्याला ती लगेचच खायची आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.